हाय टू फॅमिली, कशा आहे तुम्ही सर्व? मजेत ना? आराध्या समीक्षा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज आपल्याला पापड बनवायचे आहेत. हे बघा, समीक्षा आराध्या करते पापड.
हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही?
आज आमच्याकडे चांगलं ऊन पडलेलं आहे आणि पापड पण संपले होते, म्हणून म्हटलं चला तर आपण आज पापड बनवू. चला, तुम्हाला दाखवते ऊन कसं आहे बघा बाहेरचं. बघा, छान ऊन पडलं आहे आज आमच्याकडे. बरेच दिवसांना आज ऊन पडलंय, नाही तर पाऊस पाऊसच चालू होता सगळं. छान असं ऊन पडलंय आज. ऊन पडलं तर म्हटलं चला आज पापड तरी बनवून घेऊ आपण. पापड पण घरचे संपले होते. आणि अद्विका पण झोपलेली आहे. चला, मी अद्विकाला तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली अद्विका झोपलेली आहे. चला म्हटलं आता अद्विका झोपली आहे तर लवकर आपण पापड करून घेऊ. आराध्या समीक्षा पण पापड करायला बसलेत.
कशा आहात सर्व? या पापड करायला.
बघा कशी आराध्या पण पापड करते आणि समीक्षा पण पापड करते. आज क्लासला सुट्टी आहे त्यांना, मग म्हटलं चला पापड तरी करून घेते आज. चला, पापड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, आता आमची अद्विका उठलेली आहे. ही बघा कशी मस्ती करते. आदू, ही बघा किती मस्ती करतीये. हाय. आमच्या इकडं बघा किती छान वातावरण आहे आणि किती छान हवा आली. हे बघा किती छान.
चला मम्मीने बघू कसे काय करते मम्मी पापड कोणते. हे बघा. हे बघा, आराध्याने कसे पापड केले.
आराध्याने बघ कसे केले आराध्याने.
हे बघा आराध्या.
हे बघा आमचे पापड, असे आम्ही पापड बनवले. हे बघा, आराध्याने किती छान पापड बनवले. ते सारे छोटे छोटे पापड बनवले.
चला बघू आपण मम्मीचे पापड झाले का. मम्मी, तुझे पापड झाले का?
झाले माझे पापड करून. हा फक्त लास्ट पापड आहे माझा.
अरे वा.
हे बघ, एवढे केले, आणखी बाहेर पण आहेत.
चला, मी तुम्हाला बाहेरचे पापड दाखवते. हे बघा बाहेरचे पापड. हे बघा, आराध्याने किती छोटे छोटे पापड केले बघा. हे बघा, आता मम्मीने दळण टाकलं आणि ही आमची गिरणी छोटीशी. हे बघा आमच्याकडं संध्याकाळचं मार्केट. हे बघा. मामांनो, मावशींनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बाय. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडतो की नाही आवडत, नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.